नमस्कार, एफ एम नऊशे अकरा टी व्ही बुलंदसेना नंबर वनमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे सहा होत आहे, सहा वाजलेले आहेत. मुंबई, पुणे, नाशिक सहित संपूर्ण राज्यभरातल्या बातम्यांचा आपण थोडक्यात आढावा घेतो. माजी रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे यांनी अंबडच्या नगर परिषदेच्या प्रचारानिमित्त बबनराव लोणीकर समवेत अंबडमध्ये सभा घेतली. या सभेत त्यांनी जिल्ह्यातील नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत, सोसायट्या ह्या भाजपच्या ताब्यात येईल अशा प्रकारचा दावा माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी केला. तर आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर त्यांनी एक आरोप करताना म्हटलं, आम्ही शिंदे गटासोबत युती करू, पण जालना महानगरपालिकेच्या बाबतीत त्यांनी आरक्षण जाहीर होण्या अगोदरच उमेदवार जाहीर करून टाकला. म्हणजे लग्न लागण्यापूर्वीच त्यांनी हळद नवरदेवाला लावून टाकली, याचा अर्थ असा होतो असं रावसाहेब दानवे म्हणाले. तर दुसरीकडं माजी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर म्हणाले की मी आणि रावसाहेब दानवे हे चाळीस वर्षां राजकारणात एकत्र आम्ही काम करतोय. आमची कादर खान, शक्ती कपूरसारखी मैत्री नसून अमिताभ बच्चन, धर्मेंद्र यांच्यासारखी मैत्री आहे. यावरती रावसाहेब दानवे माजी मंत्री आणि बबनराव लोणीकर माजी पाणीपुरवठा मंत्री यांना उत्तर देताना आमदार अर्जुन खोतकर नम्रपणाने म्हटले की भारतीय जनता पार्टीने मोठ्या पक्षाची भूमिका जरूर निभावी, पण मात्र इतर आपल्या महायुती पक्षातील नेत्यांना कमी समजू नका किंवा कमी लेखू नका, अशा प्रकारचा सबुरीचा सल्ला त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिले आहे. तर जालना जिल्ह्याची जनता महायुतीतला हा वाद चांगल्या प्रकारे सुरू आहे याशी आम्हाला काही घेणं देणे नाही. आम्हाला इथला विकास पाहिजे आणि विकास करणाऱ्या नेत्यालाच आम्ही सत्ता देऊ अशा प्रकारे बोलले आहे. तर माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी अंबडच्या देवीची मी शपथ घेतोय, अंबड शहराचा विकास करताना कुठलाही भेदभाव केला नाही. मी मंत्री होतो तेव्हासुद्धा या शहराचा विकास करण्यासाठी मी जितके प्रयत्न केले तेवढे कोणीही प्रयत्न केले नाही. मागच्या दहा वर्षांनी या शहरात ज्याच्याकडे नगर परिषद नगरपालिका ताब्यात आहे त्या पक्षाने या साऱ्या शहराचा सत्यानाश केला अशा प्रकारचा आरोप माजी मंत्री राजेश टोपे यांनी केला.
तर आमदार अर्जुन खोतकर यांनी या विषयावरती काही न बोलता जालना महानगरपालिकेवरती रावसाहेब दानवे सहित इतर नेत्यांना सबुरीचा सल्ला दिला आहे. नम्रपणाने महायुती जर केली तर आम्ही विचार करू, पण मात्र महा भारतीय जनता पार्टी शिंदे गटासोबत युती करण्याच्या मनस्थितीत नाही अशा प्रकारे दिसते. पण मात्र त्यांनी जर तसं केलं तर त्यांचा टांगा पलटी करण्याची हिंमत जालन्याच्या जनतेमध्ये आहे असे खोतकर म्हणाले आहे. खोतकरांनी याबद्दल पत्रकाराशी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. एफ एम करता T V Bulandsena number one like करा. धन्यवाद. यासोबत जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांचाही पक्ष बुलंदसेना महायुतीला जुडलेला आहे, पण मात्र त्यांनी अद्यापही आपली भूमिका जाहीर केली नाही. पण त्यांचा पक्ष महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहे हे मात्र तितकंच खरं आहे. तर आमदार अर्जुन खोतकर पुन्हा म्हणाले की मी दिल्लीच्या नेते असलेले मंत्री असलेले नितीन गडकरीकडे गेलो, विकासासाठी पंधरा कोटी आणले, याशिवाय जालन्याच्या विकासाकरता पाचशे कोटी आणले असे खोतकर म्हणाले. धन्यवाद.